लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकला, आता त्यांची सध्या ठराव झाला.
नाही, पाठीमागं त्यांचं आजचं काय आहे ते मला माहीत नाही त्यांचं, परंतु पाठीमागं एक पटकळमध्ये बैठक झाली होती, तर त्या बैठकीमध्ये झालं होतं, कारण ही 24 गावची योजना या निमित्तानं होणारच आहे, त्यामुळं त्यांना कुठं कर्नाटकमध्ये किंवा या ठिकाणी जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
काय आपण काय त्यांना
100% 24 गावची योजना ही 100% होणारच आहे. त्यामुळं त्यांनी जी म्हणतात की आम्ही कर्नाटकमध्ये जाऊ किंवा ह्याच्यामध्ये जाऊ, तर तो प्रश्नच उद्भवणार नाही.
लोकसभेच्या अगोदर तात्काळ व्हावं म्हणतात, निवडणुकीत बहिष्कार.
त्या योजनेचं MWRRAची मान्यता या निमित्तानं घेणं अत्यंत आवश्यक आहे. MWRRAच्या मान्यतेला त्या ठिकाणी ते ज्युडिशरी पोस्ट आहेत, तर त्या ज्युडिशरी पोस्ट असल्यामुळं शासनाकडून भरता येत नाहीत, राज्यपालाकडून त्याला गॅझेट काढावं लागतं आणि मग त्या ठिकाणी त्या ठिकाणचे डायरेक्टर, चेअरमन ते होत असते. कारण या पोस्ट व्हायला आत्ता या ठिकाणी त्यांचं गॅझेट मला वाटतं आज उद्या निघल, त्या ठिकाणी तो माणूस येईल. आत्तापर्यंत गेले जवळजवळ महिना 2 महिने झालं तिथं माणूस नव्हता, त्यामुळं तो प्रस्ताव पेंडिंग होता. तर या 2-3 दिवसात जर ते गॅझेट निघालं आणि राज्यपालाकडून गॅझेट निघून त्याच्यावर तिथं डायरेक्टर म्हणून अधिकारी जर तिथं आले तर एक 2-4 दिवसात ही फाईलसुद्धा मूव्ह होऊन त्या ठिकाणी कॅबिनेटला येणार आहे. त्यामुळं हा जेवढ्या लवकर, कारण आचारसंहिता कधी लागेल हे माहीत नाही, त्यामुळं आता कारण या पुढच्या कालावधीत कधीही लागते, 4-8 दिवसात कधीही लागू शकते. तर या 4-8 दिवसात जर हा योगायोग झाला.